स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक भरपूर महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. उद्या म्हणजेच 13 जानेवारीला आहे नरसिंह सरस्वती महाराजांची जयंती आणि ही जयंती आपण सर्व गुरुचरित्र पारायण करतो बघा. त्या गुरुचरित्र पारायणात आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन माहिती आहे, स्वामी चरित्र महाराजांची पुण्यतिथी माहिती आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, त्यामध्ये आपण स्वामींच्या पुण्यतिथी किंवा प्रकट दिनाला लक्षात ठेवतो, पण आपण श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्मदिवस म्हणजे प्रकट दिन किंवा त्यांचा अवतार संपवण्याचा दिवस जो आहे, त्याचबरोबर नरसिंह सरस्वती महाराज ज्यांच्यावर पूर्ण गुरुचरित्र पारायण ग्रंथ त्यांच्या अवतार जो आहे घेतलेला, त्यांनी त्यामध्ये काय काय लीला केलेल्या आहेत त्या सगळ्या त्यामध्ये सांगितलेल्या आहे. आणि त्यांचीच जी जयंती असते, त्यांचं जे आपण म्हणतो की प्रकट दिन असतो, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे आपण करणं. कारण तुम्हाला सांगते, ह्या दिवशी तुम्हाला खूप असं जसं आपण स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींना अभिषेक घालतो, ह्या सगळ्या गोष्टी करतो, तसं आपण या दिवशी सुद्धा त्या गोष्टी करायला हव्या. गुरूंचा दिवस आहे, आपण गुरुचरित्र पारायण करतो, मग गुरुचरित्र पारायण करतो मग फक्त स्वामींची सेवा करायची का? तर हो ना, स्वामींची सेवा तर करायची, पण आपले मूळ जे गुरुदत्त महाराज आहे, नरसिंह सरस्वती महाराज आहेत, जे आपले श्रीपाद श्री वल्लभ आहेत, त्यांची सुद्धा सेवा करायला हवी. कारण ते आपले मूळ आहेत आणि त्यांच्यामुळे आपल्याला स्वामी मिळालेले आहेत. आणि स्वामींना आज आपण त्यामुळे म्हणजे स्वामींना आपण आज त्यामुळे पूजत आहोत. कारण आज दत्तगुरूंचा तिसरा अवतार किंवा बरेचसे जण चौथा अवतार म्हणतात. तिसरा अवतार कारण दत्तगुरूंचे अवतार तीन अवतार, श्रीपाद श्रीवल्लभ, नरसिंह सरस्वती महाराज आणि स्वामी, असे तीन अवतार म्हणून स्वामींना काही काही ठिकाणी तिसरा अवतार म्हणून उल्लेख केलेला आहे. पण दत्तगुरु महाराज आणि त्यानंतर मग श्रीपाद श्रीवल्लभ, त्यानंतर मग नरसिंह सरस्वती आणि त्यानंतर आपले स्वामी महाराज म्हणून चौथा असा मध्ये बऱ्याचशा ठिकाणी उल्लेख केलेला आहे. मग त्यासाठी आपण जसं दत्त जयंती साजरी करतो तसंच आपण नरसिंह सरस्वती महाराजांची जयंती सुद्धा साजरी केली पाहिजे. ती आहे उद्या 13 जानेवारीला आहे, म्हणजे उद्याच्या शनिवारी ती आहे नरसिंह सरस्वती महाराजांची जयंती आहे. आणि त्या दिवशी तुम्हाला आवर्जून एक अध्यायाचं पठण करायचं आहे. काय काय सेवा करायची आहे, तर सेवा बघा, सेवा तुम्ही काय करू शकता. सेवा तुम्ही नरसिंह सरस्वती महाराजांचा, आता तुम्हाला आपण गुरुचरित्र पारायण तर करतोच, तर त्यामध्ये तुम्ही जय जयकार करू शकता की असे अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री श्रीपाद श्री वल्लभ, श्री नरसिंह सरस्वती, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, अशा पद्धतीने तुम्ही जय जयकार करू शकता. नरसिंह सरस्वती महाराजांच्या नावाने कुठलाही गुरुमंत्र, तुमचा जो काही गुरुमंत्र असेल, आता आपण स्वामींचा गुरुमंत्र जो आहे तो जपतो, तो गुरुमंत्र तुम्ही म्हणू शकता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नक्की तुम्ही म्हणू शकता, काहीही असं नाहीये. दत्त बावणी म्हणा, सगळ्यात महत्त्वाचं दत्त बावणी म्हणायला विसरू नका. दत्त बावणी खूप प्रभावी आहे. उद्या दत्त बावणी म्हणायलाच हवी. त्याचनंतर तुम्हाला उद्या गुरुचरित्रातला जो अध्याय आहे ज्यामध्ये आपल्या नरसिंह सरस्वती महाराजांचा जन्म उल्लेखला आहे त्या अध्यायाचं पठण करत आहे. मी इथे तुम्हाला अध्याय क्रमांक देईल, ज्या अध्यायामध्ये नरसिंह सरस्वती महाराजांचा जन्म झालेला आहे त्या अध्यायाचं पठण तुम्हाला आजच्या दिवशी करायचं आहे. तो अध्याय तुम्हाला आजच्या दिवशी सकाळी वाचायचा आहे. खूप महत्त्वाचा आहे, नक्की करून बघा, आवर्जून करा. तुम्हाला खरंच तुम्हाला जर का गुरूंचा हात तुमच्या डोक्यावर सदैव हवा असेल तर नक्की ही गोष्ट करा. काही करू नका बघा, बाकीचं काही नाही केलं तरी चालेल. आपल्या स्वामी महाराजांचा जप करा, नरसिंह सरस्वती महाराजांचा जप करा, स्वामींचा जय जयकार करा. त्याचबरोबर नरसिंह सरस्वती महाराजांचा जो अध्याय आहे, ज्या अध्यायामध्ये उल्लेख आहे नरसिंह सरस्वती महाराजांच्या जन्माचा उल्लेख आहे, तो अध्याय तुम्ही या दिवशी वाचा, उद्याच्या दिवशी वाचा. दिवसभरात कधीही वाचला तरीही चालेल, पण शक्यतो सकाळी वाचला तर अतिउत्तम, किंवा संध्याकाळी वाचू शकता. पण असंही म्हणेल सकाळी वाचला तर अतिउत्तम, पण नक्की करा. त्यानंतर तुम्ही आरती करू शकता, नैवेद्य वगैरे दाखवू शकता. खूप छान. जसं आपण म्हणतो ज्यांना कोणाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे ते करू शकतात. शनिवारी सुरू करतात, शुक्रवारी त्याचं उद्यापन करतात. तर उद्या शनिवार आहे, नरसिंह सरस्वती महाराजांच्या जयंतीनिमित्त तुम्ही गुरुचरित्र पारायण सुद्धा करू शकता. जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण केल्यास अजून तुम्हाला छान अनुभव येतील. मग इतक्या योगायोगाने म्हणजे आपण बघू शकतो की शनिवारी जयंती आलेली आहे, त्यामुळे तुम्ही शनिवारी गुरुचरित्र पारायणाची सुरुवात सुद्धा करू शकता. काही हरकत नाही, आजचा दिवस गेला, मग तुम्हाला ते नैवेद्य चार नैवेद्य दाखवता आले नाही आले, उद्या केलं तरीही चालेल, काही नाही. फक्त पारायण करायचं आहे हे लक्षात ठेवा, बास, काही नाही, एवढं महत्त्वाचं आहे. तर जयंतीनिमित्त तुम्ही गुरुचरित्र पारायणासाठी सुद्धा बसू शकता. बघा, मन असता पवित्र सदा काळ वाचावे श्री गुरुचरित्र, सदा काळ करावे स्वामींची सेवा, सदा काळ करावी आपली मनोभावे इच्छा. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या ज्या सेवा आहेत, तुमच्या ज्या गोष्टी आहेत त्या करू शकता. छोटीशी गोष्ट करा, अध्याय हा वाचन नक्की करा. मी स्वतः वाचणार आहे, त्यामुळेच मला वाटलं तुम्हालाही सांगावं. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.